खूप जणी विचारतात, मी मनापासून गुरुवार व्रत केलं, पण शेवटच्या गुरुवारी उद्यापनच राहिलं, मासिक पाळी आली किंवा अचानक बाहेरगावी जावं लागलं तर देव रुसतो का? व्रत अपूर्ण राहतं का? आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे शास्त्रानुसार आणि भक्तिभावाने योग्य उपाय. गुरुवार व्रताचं महत्त्व. गुरुवार व्रत हे गुरुकृपा, लक्ष्मी प्राप्ती, घरात शांती आणि स्थैर्य देणारं व्रत आहे. हे व्रत मन, श्रद्धा आणि सातत्य यावर आधारित आहे. देव केवळ विधी नाही, भाव पाहतो. उद्यापन म्हणजे काय? उद्यापन म्हणजे व्रत पूर्ण झाल्यावर देवाचे आभार मानणे आणि व्रताची सांगता करणे. पण लक्षात ठेवा, उद्यापन हे कर्तव्य आहे, शिक्षा नाही. मासिक पाळी आली असेल तर? सर्वात महत्त्वाचा मुद्दा, मासिक पाळी हा दोष नाही, तो निसर्गाचा नियम आहे. अशा वेळी काय करावे? उद्यापन पुढे ढकला. मनात अपराध भाव ठेवू नका. स्वच्छ झाल्यावर पुढील गुरुवारी उद्यापन करा. शास्त्र सांगतं, अशुद्धीत केलेली पूजा ग्राह्य धरली जात नाही, पण उशिरा केलेली पूजा नक्की स्वीकारली जाते. देव स्त्रीचा अपमान कधीच करत नाही. बाहेरगावी जाणे, अडचण येणे, कधी कधी अचानक प्रवास, आजारपण, घरात अडचण यामुळे उद्यापन राहू शकतं. अशा वेळी काय करावे? मनात देवाला सांगा, हे प्रभू, माझा भाव स्वीकारा. घरी परतल्यावर योग्य गुरुवारी उद्यापन करा. व्रत मोडले असे समजू नका. भाव शुद्ध असेल तर देव नाराज होत नाही. उद्यापन राहिलं तर दोष लागतो का? अजिबात दोष नाही लागत. जर कारण योग्य असेल तर कोणताही दोष लागत नाही. दोष कधी लागतो? जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यास, अहंकाराने व्रत सोडल्यास. पण अडचणीमुळे राहिलं असेल तर देव समजून घेतो. योग्य पद्धतीने उद्यापन कसं करावं? जेव्हा शक्य होईल तेव्हा. गुरुवारी स्वच्छ स्नान, पिवळे वस्त्र, फुल, हरभरा डाळ, गूळ किंवा केळी नैवेद्य. गुरुवार कथा वाचणे. ओम बृहस्पतये नमहा 11 किंवा 21 वेळा आणि मनापासून म्हणा, हे गुरुदेव, उशीर झाला पण भाव कमी झाला नाही. शेवटचा दिलासा. लक्षात ठेवा बहिणींनो, देव ही आईसारखा असतो. ती वेळ पाहत नाही, ती भाव पाहतो. उद्यापन उशिरा झालं पण श्रद्धा टिकली तर लक्ष्मी नक्की येते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की कर.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Shri Swami Samarth.